फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकास मधुमेहिस वेट मॉनिटरिंग हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार महाविकास आघाडी तुटेल पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा समोर येणार नाही संजय शिवसाठ ऑन महाविकास आघाडी महाविकास आघाडीमध्ये बिघाडीला सुरुवात झाली आहे संजय राऊत यांनी त्यात काडी टाकली आहे आता ही आग कुठपर्यंत जाईल याचा काही नेम नाही महाविकास आघाडी टिकणं शक्य नाही हे स्पष्ट झालं असून त्याची सुरुवात आजपासून झाली ज्या प्रकारे सरकारसाठी शेवटचं अधिवेशन आहे तसेच महाविकास आघाडीसाठी देखील एकत्र राहण्याचे शेवटचं अधिवेशन आहे संजय राऊत यांना नेमका कोणाचा चेहरा मुख्यमंत्री म्हणून हवा हे आधी त्यांनी ठरवायला हवं त्यांना उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री म्हणून हवे असतील तर हा प्रस्ताव काँग्रेस स्वीकारेल असं वाटत नाही महाविकास आघाडी सरकारच्या काळात वज्रमुठ सभा झाल्यात खुर्चीमधील बदल उद्धव ठाकरे यांना आवडत नव्हता त्यामुळे एक वेळेला आघाडी तुटेल पण मुख्यमंत्र्यांचा चेहरा समोर येणार नाही काँग्रेस नेत्यांकडून याविषयी कोणतेही भाष्य केलं जाणार नाही कारण आता राज्यात काँग्रेस मोठ्या भावाच्या भूमिकेत आलं आहे त्यांना स्वतंत्र लढायची खुमखुमी आली आहे त्यामुळे काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये राहील की नाही महाविकास आघाडी लोकसभा निवडणूक शरद पवारांच्या नेतृत्वात लढली होती उद्धव ठाकरे यांच्या नाही त्यांनी शरद पवारांचा चेहरा वापरला होता जयंत पाटील यांच्या मनात काहीतरी सुरू आहे अन उद्धव ठाकरे व चंद्रकांत पाटील भेट याचा अर्थ आमचे काही वैयक्तिक भांडण नाही उद्धव ठाकरे यांना संजय राऊत चुकीचे मार्गदर्शन करत असल्याचा प्रत्यय आला असेल राजकीय भांडण वेगळे आणि व्यक्तिगत संबंध प्रत्येकाचे प्रत्येकाशी असतात आणि ते कधी तुटू नयेत बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे तुमचे पोटभेद असावेत मनभेद नसावेत मनभेद नसावेत याचं उदाहरण आज पाहायला मिळाले महाराष्ट्राची संस्कृती जपायचं काम अशा नेत्यांनी केलं पाहिजे त्याचा चांगला संदेश समाजात जातो यात काही गैर वाटत नाही उद्धव ठाकरे पाटील यांची भेट घेतली उद्धव ठाकरे चंद्रकांत पाटील यांची भेट घेतली आणि दुसरं म्हणजे उद्धव ठाकरे फडणवीस लिफ्ट मधून प्रवास केला उद्धव ठाकरे साहेब आज चंद्रकांत दादाची त्यांची काही बोलणे झाली वाटतं अनेक लिफ्ट मध्ये देवेंद्र फडणवीस आणि उद्धव साहेब गेलेत याचा सा अर्थ तुम्ही समजून घ्या की आमचे काही वैयक्तिक भांडणं नाहीत उद्धव साहेबाला जे काही मिसगाईड करतायत संजय राऊत सारखे कदाचित त्याचा प्रत्यय त्यांना आला असावा आणि हे राजकीय भांडण वेगळं परंतु वैयक्तिक रिलेशन हे प्रत्येकाच्या प्रत्येकाबरोबर असतात आणि ते कधी तुटू नयेत बाळासाहेब ठाकरे असे म्हणायचे की तुमचे कधीही पोटभेद असावेत पण मनभेद नसावेत हे मनभेद नसावेत ते त्याचं उदाहरण आज तुम्हाला पाहायला मिळालं आहे महाराष्ट्राची संस्कृती जपायचं काम अशा नेत्याने केलं पाहिजे आणि त्याचा चांगला मेसेज हा समाजामध्ये जातो म्हणून मी याला कोणताही गैरसमजत नाही अत्यंत चांगला भेट त्यांची झाली त्याबद्दल आम्हाला समाधान आहे पण आज संजय राऊतांनी आणखी एक वक्तव्य करून वाद निर्माण केलाय आहे तो हा की महाविकास आघाडीमध्ये निवडणुकीला सामोरं जात असताना कुणाचा तरी मुख्यमंत्री म्हणून चेहरा असल्याशिवाय ही निवडणूक संजय राऊतला नेमका कुणाचा चेहरा पाहिजे हे त्यांनी पहिले ठरवलं पाहिजे त्यांना जर उद्धव ठाकरे साहेबांचा चेहरा पाहिजे असेल तर मला वाटत नाही की काँग्रेस तो ॲक्सेप्ट करेल किंवा वज्रमुठीची जी काही सभा मागे झाल्यात त्यामध्ये खुर्चीमध्ये सुद्धा बदल त्यांना आवडत नव्हता तर ते उद्धव साहेबांचा चेहरा घेऊन पुढे निवडणूक लढतील याची शक्यता नाही एक वेळेला ती आघाडी तुटेल परंतु असा चेहरा समोर येणार नाही हे तेवढं सत्य आहे म्हणून जर तुम्ही यावर कोणत्याही काँग्रेस नेत्याची प्रतिक्रिया जर घेतली तर तो यावर काही भाष्यच करणार नाही हे तेवढंच खरं आहे कारण की त्यांना आता मोठ्या भावाच्या भूमिकेत ते आल्यामुळं त्यांना स्वतंत्र लढायचे सुद्धा खुमखुमी असल्यामुळं ते महाविकास आघाडीमध्ये राहतील का नाही याची शक्यता कमी आहे परंतु जयंत पाटील मात्र असे आहेत की महाविकास आघाडी सरकार म्हणून आम्ही उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात लढलो त्यामुळे आमच्यामध्ये एक काहीतरी निर्णय होऊन येत्या काळामध्ये एक चेहरा आमच्याकडे पण पुढे येऊ शकतो मला वाटतं शरद पवारांच्या नेतृत्वात लढले असा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात नाही तर त्यांनी चेहरा वापरला होता शरद पवारांचा आणि मग जयंत पाटलांच्या मनामध्ये काहीतरी चाललं असावं असं एखादी शंका यायला सुरुवात झालेली आहे आणि म्हणून असे काही जरी असलं तरी या महाविकास आघाडीमध्ये बिघाडीला सुरुवात झालेली आहे संजय राऊतने त्याच्यामध्ये काडी टाकलेली आहे आता ती आग कुठपर्यंत जाईल याचा काही नेम नाही मुख्यमंत्री पदावर काय बोलतो याला जास्त महत्व नाहीये आता सगळेजण भविष्य सांगायला लागलेले ते अशा भविष्य सांगण्यावर काही होत नसतं याचा निर्णय हे महायुतीतले नेते हे घेत असतात आणि उद्धव साहेबांनी काय भूमिका घ्यावी हा त्यांचा प्रश्न आहे म्हणून एक निश्चित आहे की ही महाविकास आघाडी आता टिकणं शक्य नाहीये याची सुरुवात आजपासून झालेली आहे आज जे शेवटचं विधानसभेचं अधिवेशन आहे तसंच महायुतीचं त्या महाविकास आघाडीचं त्या महाविकास आघाडीचं सुद्धा हे शेवटची युतीची पायऱ्यावर बसण्याचा हा प्रकार होता यापुढे ते एकत्र दिसणार नाही असं भविष्यात दिसतंय पारस मोबाईल ऍक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर